सातसंगतजी प्रेमाने बोलूया धन निरंकारची. सातसंगतजी, आज आपण विषय घेतलेला आहे की ब्रह्ममुहूर्तावर उठूनच साधना का करावी. जो भक्ती मार्गावरती चालतो, ज्याला भक्ती मार्गामध्ये पूर्णपणे उतरायचं आहे, भक्ती मार्गामध्ये सफलता मिळवायची आहे, परमात्म्याचा साक्षात्कार घडवायचा आहे किंवा मिळवायचा आहे, अशा व्यक्तींनी पहाटे उठून साधना का करावी, ब्रह्ममुहूर्तावर उठून साधना का करावी, असं काय आहे ब्रह्ममुहूर्तामध्ये, हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. बघा की रात्रीचा जो काळ असतो त्या काळाचे चार प्रकारामध्ये विभाजन केले जाते. त्याच्यामध्ये बघा, ज्यावेळी रात्र होते, रात्रीच्या 6 वाजल्यापासून ते 9 वाजल्यापर्यंत जो काळ आहे त्या काळाला रुद्रकाल म्हणतात. 9 वाजल्यापासून जे 12 वाजेपर्यंतचा जो काळ आहे त्याला राक्षस काल म्हणतात. आध्यात्मिकतेनुसार असं म्हटलं जातं की 6 ते 9 वाजेपर्यंत आपण जो रुद्रकाल आहे त्या रुद्रकालामध्ये आपण आपली सर्व कामे आटोपली पाहिजे. म्हणजे आपलं खाणं पिणं बाकीच्या सर्व गोष्टी आपण आटोपल्या पाहिजेत. राक्षसकाल कधीपासून सुरू होतो तर 9 ते 12 वाजेपर्यंत. या काळाला राक्षस काळ का म्हटलेलं आहे तर या काळामध्ये संपूर्ण विश्वामध्ये निगेटिव्ह एनर्जी जास्त प्रमाणामध्ये असते, निगेटिव्हिटी जास्त असते आणि अशा वेळी साधना करणं फलदायी नाही. तसं पाहिलं तर या वेळेमध्ये आपण नामस्मरण असेल, ध्यानधारणा असेल जरूर करायचे आहे, पण अगदी थोडा वेळापुरतं करून नंतरनं आपण लगेच झोपायचं आहे. म्हणजे जास्तीत जास्त आपण 10 वाजेपर्यंत झोपायचं आहे, कारण 9 वाजल्यापासून ते 12 वाजेपर्यंत राक्षस काल सुरू होतो. आणि असं म्हटलं जातं की या काळामध्ये जर आपण जागलो तर आपल्यामध्ये विकारी भावना जास्त प्रबळ बनतात, कारण या काळामध्ये विकारी लोक जास्त जागे असतात. त्याच्यामुळे विकारी लोकांचा जो प्रभाव आहे, व्हायब्रेशन आहे, ते संपूर्ण विश्वामध्ये पसरलेलं असतं आणि सर्व लोक जागे असतात. त्यामुळे सगळ्या प्रकारच्या लोकांचे विचारांचे व्हायब्रेशन संपूर्ण ब्रह्मांडामध्ये पसरलेलं असतं. त्याच्यानंतर बघा, तिसरा त्यांनी काळ सांगितलेला आहे की गंधर्व काल रात्री 12 वाजल्यापासून सुरू होतो 3 वाजल्यापर्यंत. हा जो गंधर्व काल आहे, बरेच ऋषीमुनी या वेळेमध्ये सुद्धा तपसाधना करतात. ही वेळसुद्धा खूप छान आहे, पण तरीसुद्धा आपण त्या वेळेमध्ये जर आपण झोपलो तर त्या वेळेमध्ये झोपही आपल्याला खूप छान लागते. जेव्हा बघा आपण रात्री झोपतो ना, आपल्याला गाढ झोप कधी लागते तर 12 ते 3 या टायमिंगमध्ये आपल्याला छान झोप लागते. कारण या वेळेमध्ये संपूर्ण ब्रह्मांडामध्ये सकारात्मक एनर्जीचा स्रोत असतो, सकारात्मक एनर्जी पसरलेली असते. त्यावेळी आपल्याला झोप छान लागते. त्यावेळी साधना केली तरीही चालतं, पण तरीही आपली झोप कंप्लीट होणार नाही, म्हणून आपण त्या काळामध्ये छान झोप घेऊ शकतो आणि घेतली पाहिजे असं आध्यात्मिकतेनुसार सांगितलेले आहे, आपल्या वेदांमध्ये देखील सांगितलेलं आहे. त्याच्यानंतरचा जो पुढचा जो काळ आहे तो त्याला म्हटलं आहे की मनोहर काल. तो कधीपासून सुरू होतो तर पहाटे 3 वाजल्यापासून ते 6 वाजेपर्यंत होतो. आणि हा जो काळ आहे मनोहर काल, या काळामध्ये आपण ध्यानधारणा, साधना, नामस्मरण या गोष्टी करू शकतो. कारण हा जो काळ आहे ना, या काळामध्ये संपूर्ण ब्रह्मांडामध्ये सर्व साधक साधना करत असतात. आणि हा जो काळ आहे 3 ते 6 वाजेपर्यंतचा, या काळामध्ये असं म्हटलं जातं की आपण जेही काही शिकू, जेही काही आपण ज्याच्यासाठी आपण साधना करतो त्याच्यामध्ये जर कंटिन्युटी असेल, सातत्य असेल तर ती गोष्ट प्राप्त होते आणि होतेच. मग त्याच्यामध्ये साधकसुद्धा आहेत आणि विद्यार्थी वर्ग आहे. बघा, जर 3 ते 6च्या दरम्यान जर काही मुले उठून पहाटेचा जर अभ्यास करत असतील ना, तर त्यांना ज्याच्यासाठी त्यांचा हा प्रयास सुरू आहे, जे त्यांना मिळवायचं आहे त्याच्यामध्ये ते सक्सेस मिळवतात. बघा, आत्तापर्यंत जे खूप मोठे मोठे गायक होऊन गेले, आत्ता पण जे अभिनेते आहेत, अभिनेतेसुद्धा काय करतात, त्यांना अभिनयासाठी ज्यावेळेस त्यांचं ते प्रॅक्टिस त्यांना करायचं असतं. एकदा बघा अमिताभ बच्चन त्यांची मुलाखत मी ऐकली होती, तर त्याच्यामध्ये त्यांनी असं सांगितलं होतं की मी रोज पहाटे 3ला उठतो, 3 ते 4च्या दरम्यान उठतो रोज, आणि शारीरिक व्यायाम करतात. आता काही लोक जर या वेळेमध्ये व्यायाम करत असतील ना, तर त्यांना शारीरिक तंदुरुस्ती मिळणार आणि मिळणारच. जे काही लोक अभिनयाचं प्रॅक्टिस करत असतील तर अभिनयामध्ये ते एक्सपर्ट होणार. काही लोक असे आहेत की जे त्यांना अध्यात्मामध्ये जर उतरायचं असेल आणि जर या काळामध्ये साधना केली, त्यांनी अभ्यास केला ना, तर ते अध्यात्मामध्ये खोल उतरणारच. त्यांना ती परमात्म्याची प्राप्ती होणार, परमात्म्याचा साक्षात्कारही होणार आणि आत्मसाक्षात्कार होणार. कारण आत्तापर्यंत जे जे साधू संत होऊन गेले किंवा आत्ताच्या ह्या काळामध्ये जे जे साधू संन्यासी आहेत ते तपसाधना ज्यावेळी ह्या वेळेमध्ये करतात त्यावेळी त्यांना आत्मसाक्षात्कार होतो आणि ब्रह्मसाक्षात्कारसुद्धा होतो, परमात्म्याचाही साक्षात्कार होतो त्यांना. म्हणून ही वेळ खूप महत्त्वाची आहे.
आपण बघितलं की चार काळ बघितले बघा. रुद्रकाळ, रुद्रकाळामध्ये असं म्हणतात की आपली सर्व कामे आटोपून घ्यायची. राक्षस काळामध्ये कधी जागायचं नाही, त्यावेळेला झोपलंच पाहिजे. जर आपल्याला आपल्यामध्ये सत्वगुण यावेत असं वाटत असेल, सात्विकता यावी असे वाटत असेल तर या काळामध्ये जागायचं नाही. आणि गंधर्व काळ जो आहे त्या काळामध्ये झोपायचंच. 12 ते 3 या वेळेमध्ये झोप काढायची. खूप छान झोप लागते आपल्याला आणि ती झोप आपल्यासाठी खूप गरजेची असते, आपल्या शरीराला शक्ती देणारी असते. कारण 12 ते 3 या वेळेमध्ये जेव्हा आपल्याला झोप लागते ना, त्यावेळी आपली आत्मा आणि परमात्म्याची एक मिलनाची म्हणजे प्रोसेस असते की आत्मा आणि परमात्मा यांचं त्या काळामध्ये मिलन होत असतं, पण तिथे काही आपली साधना नसते. त्याच्यामुळे परमात्म्याची एनर्जी प्रचंड प्रमाणामध्ये आपल्याला त्या वेळेमध्ये मिळत असते. म्हणून आपण काय करायचं आहे, तो जो वेळ आहे त्या वेळेला महत्त्व द्यायचं आहे. ते आपण उठलंच पाहिजे, आपण त्यावेळी साधना करायलाच हवी. आपल्याला जर भक्ती मार्गामध्ये पूर्णपणे उतरायचं असेल तर या वेळेमध्ये आपल्याला साधना करणं गरजेचंच आहे. आणि बघा आपण काय होतं, भक्ती मार्गावर चालत असतो, आपण खूप प्रयत्न करत असतो की मला म्हणजे आपल्याला मनाला शांत ठेवायचं आहे, आपल्याला सहनशीलता आपल्यामध्ये आली पाहिजे, आपल्यामध्ये प्रेमाची भावना निर्माण झाली पाहिजे. बरेच वेळा काय होतं, आपण भक्ती मार्गावर चालत असतो आणि आपल्याला माहीत असतं की गुरुने सांगितले आपल्याला, परमात्म्याने सांगितले की सहनशीलता ठेवली पाहिजे. सहनशीलता ठेवली तरच आपलं भक्ती मार्गामध्ये आपण तरू शकतो. पण सहनशीलता जर आपल्याला ठेवायची तर सहनशीलता अशी नसते की समजा पुढचा आपल्याला त्रास देतोय आणि त्यावेळी आपण शांत बसलोय, आतल्यात आतल्यात आपण त्या व्यक्तीला कोसतोय, त्या व्यक्तीला तर काही बोललं नाही पण आतल्यात मात्र त्रास होतोय, ह्याला सहनशीलता म्हणत नाही आहेत. सहनशीलता कशाला म्हणतात, आपण हसत हसत त्या गोष्टी आतही घेत नाही, त्या गोष्टी ज्यावेळेस समोरून घडतात त्यावेळेस त्या आपण आतही घेत नाही आणि आपल्याला कोणताही त्याचा त्रासही होत नाही. आपण सहज त्या व्यक्तीला माफ करतो. आणि व्यक्तीला माफ करण्यासाठी आपल्याला कशाची गरज आहे, तर आपल्यामध्ये प्रेम असणं गरजेचं आहे, क्षमाशील भाव असणं गरजेचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं प्रेम असणं गरजेचं आहे. प्रेमाने दया करुणा भाव हा येतच असतो. पण प्रेम, मनामध्ये प्रेम निर्माण होण्यासाठी आपल्यामध्ये प्रेम कमी पडतं, म्हणून आपल्याकडे सहनशीलता नाही, सहनशक्ती नाही, आपण पुढच्याला माफ करू शकत नाही. मग आपल्याला पुढच्याला माफ करायचं आहे पण त्यासाठी प्रेमाची गरज आहे. मग प्रेम कसं मिळणार? प्रेम मिळण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, पहाटेच्या वेळी उठून साधना करायची आहे. ज्यावेळेस आपण पहाटे उठून साधना करेल ना, त्यावेळेस निरंकार प्रभू परमात्म्याशी, ज्याला आपण परमात्मा, ज्याला आपण देव मानतोय त्याच्याशी जर आपल्याला कनेक्ट व्हायचं असेल ना, तर त्यासाठी ब्रह्ममुहूर्ताची वेळ खूप महत्त्वाची आहे. कारण वेदांमध्ये सुद्धा असं सांगितलेलं आहे की त्यावेळी सर्व देवी देवता वरदानी रूपामध्ये असतात, आपल्याला वरदान देत असतात. निरंकार प्रभू आपल्याला वरदान देत असतो, आपण जे मागल ते देत असतो. एखादं वाईट भावनेने जरी त्यावेळी काही तपसाधना करत असेल ना, म्हणजे बघा जे निगेटिव्ह एनर्जीवाले जे लोक असतात, वेगवेगळ्या चुकीच्या गोष्टी करतात, तर त्यांनासुद्धा प्राप्ती होते या काळामध्ये. आणि या काळामध्ये परमात्मा आपल्याला जे मागल ते देतो. मग आपण या काळामध्ये जर परमात्म्याची साधना केली तर परमात्मा का प्राप्त होणार नाही आपल्याला? मग आपल्यामध्ये जे नसलेलं जे प्रेम आहे ते परमात्म्याकडून आपल्याला ते वरदानी स्वरूपामध्ये मिळणार आहे. आपल्याला आपल्यामध्ये असे काही चमत्कारिक बदल होतील ना, आपल्यालाही कळणार नाही, अरे मी हीच होते का आणि आत्ता मी काय झाले, असं एक चमत्कारिक बदल आपल्यामध्ये दिसते. आणि ह्या बदलाची गरज आत्ता आहे. गेले कित्येक दिवस झालं मी पण हा स्वतःला प्रश्न विचारायचे, मला दुसऱ्याला माफ करायचे, सहनशीलता ठेवायची, पण ठेवू कशी, माझ्यामध्ये प्रेमच कमी पडतं, हे माझे मला पण कळत होतं. मग त्याचं ज्यावेळेस सर्चिंग सुरू होतं, अभ्यास सुरू होता, त्यावेळी कळालं की पहाटेच्या वेळी जर आपण ध्यानधारणा केली, मेडिटेशन केलं, तर परमात्म्याची एनर्जी आपल्याला मिळते. त्यासाठी सकाळी सकाळी आपण काय करायचे, परमात्म्याचे ध्यान करायचे, सकारात्मक संकल्प करायचे, शक्तिशाली संकल्प करायचे. सकारात्मक संकल्प हा स्विच आहे आणि परमात्मा सुप्रीम सोल आहे, सुपर पॉवर आहे आणि आपण आत्मा एक पॉवर आहे. आत्म्याला जर आपल्या सुपर पॉवरपासून एनर्जी मिळायची असेल तर मधला जो सकारात्मक विचारांचा जो स्विच आहे तो ऑन केला पाहिजे आणि तो पहाटेच्या वेळी ध्यानधारणेमध्ये ऑन करायचा असतं. त्यावेळी परमात्म्याची एनर्जी आपल्यामध्ये यायला सुरुवात होते आणि आपल्यामध्ये चमत्कारिक बदल व्हायला सुरुवात होतो. आपण कमालीचं शांत व्हायला लागतो, मनामध्ये एक शांतीची लहर येते, प्रेमाची भावना येते. जे सकारात्मक जे बदल आहे, सात्विक गुण आपल्यामध्ये आपोआप यायला निर्माण होतात. बघा की गेले कित्येक दिवस झालं, म्हणजे लहानपणापासून मला नॉनव्हेज सोडायचं होतं, नॉनव्हेज खायचं नाही असं ठरवलं होतं, पण ते सुटत नव्हतं. पण ज्यावेळी ध्यानधारणा करायला लागले, ध्यानधारणा करत असताना अशी काही एक शक्ती आतून जणू काय असं म्हणजे तयार होते आणि ती शक्ती, ती परमात्म्याची जी शक्ती आहे ना, ती शक्ती आपल्याला ते करायला प्रवृत्त करते. आणि त्याच्यानंतरनं माझं नॉनव्हेज सुटलं. नॉनव्हेज सोडण्यासाठी सुद्धा मला ह्या ध्यानधारणेचा खूप उपयोग झाला.
म्हणजे आपल्यामध्ये हळूहळू हे सात्विक बदल जर आपल्याला करायचे असतील ना, तर त्यासाठी ध्यानधारणा हा खूप छान उपाय. आणि तो पहाटेच्या वेळी ध्यानधारणा, नामस्मरण आपल्याला करायचं आहे ना, ते पहाटेच्या वेळीच करायचं. त्यासाठी ही जी पहाटेची वेळ आहे ना, ते खूप महत्त्वाची आहे आणि खूप सुंदर वेळ आहे. अजून काय असतं, ज्यावेळेस आपण ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी नामस्मरण करतो त्यावेळी बघा की समजा एखादं असं जंगल आहे, त्या जंगलामध्ये खूप सारं गवत आहे आणि त्या गवतामधून आपल्याला रस्ता सापडत नाही. परंतु जर आपण एक दिवस त्या रस्त्याने आपण तिथून गेलो, पुन्हा दुसऱ्या दिवशी त्याच रस्त्याने गेलो, तिसऱ्या दिवशीही त्याच रस्त्याने गेलो, तर काय होतं, हळूहळू हळूहळू त्या ठिकाणी रस्ता निर्माण होतो. मग आपल्याला रस्ता शोधत बसायची गरज पडत नाही. आपण त्या जंगलातून बरोबर रस्ता काढत काढत आपल्याला हवे त्या ठिकाणापर्यंत जाऊन पोचतो. नंतर मेहनत घ्यावी लागत नाही. तसंच आपण जर पहाटेच्या वेळी एक ठराविक आपण टायमिंग ठेवला, 3 ते 5च्या दरम्यान, 3 ते 6च्या दरम्यान आपण जर ध्यानधारणेसाठी, नामस्मरणासाठी जर टायमिंग ठेवला, तर त्याच टायमिंगमध्ये आपण रोज केलं ना, एक दिवस काय होतं, परमात्म्याच्या आणि आपल्यामध्ये जी वाट आहे ना, ती वाट एकदम सुपीक पद्धतीने तयार होते आणि आपण सहज परमात्म्यापर्यंत जाऊन पोचतो. दुसरी गोष्ट अशी आहे की आपण दिवसभरामध्ये परमात्म्याशी खूप संवाद साधण्याचा प्रयत्न करत असतो, पण परमात्म्याशी आपल्याला संवाद साधता येत नाही. आपण रस्त्यावरून चालत असताना ट्रॅफिक खूप असतं आणि त्या ट्रॅफिकमधून आपल्याला काय होतं तर ट्रॅफिकमधून आपल्याला पटपट पटपट आपल्याला पुढच्या आपल्या इच्छित स्थानापर्यंत पोहोचता येत नाही. आपण दिवसभर परमात्म्याशी संवाद साधत असतो, पण परमात्म्यापर्यंत आपला संवाद पोहोचतच नाही. कारण का, संपूर्ण विश्वामध्ये आपण जे विचार करतो त्या विचारांचे व्हायब्रेशन असतं आणि ते व्हायब्रेशन मध्ये मध्ये येत असतं, म्हणजे सगळीकडं विचारांचं ट्रॅफिक झालेलं असतं, त्यामुळे परमात्म्यापर्यंत आपली एनर्जी पोहोचतच नाही. मग पहाटेच्या वेळी काय होतं, सर्वजण झोपलेले असतात, विचारांचं ट्रॉफिक खूप कमी असतं, विचारांच्या ज्या लहरी असतात ते पहाटेच्या वेळी खूप कमी असतात. अशा वेळी जर आपण ध्यानधारणा, नामस्मरण केलं, नामस्मरण म्हणजे काय, परमात्म्याशी आपण पुकार करतोय, परमात्म्याला आपण आठवतोय आणि मग त्यावेळी परमात्म्यापर्यंत आपले हाक पोहोचण्यासाठी आपण जो विचार करतो त्या विचारांचं व्हायब्रेशन परमात्म्यापर्यंत पोहोचतं आणि ते परमात्म्यापर्यंत पोहोचण्यासाठी ट्रॅफिक खूप कमी असतं विचारांचं, आपण परमात्म्यापर्यंत आपले हाक लगेच पोहोचते. त्यासाठी पहाटेच्या वेळी ब्रह्ममुहूर्तावरती आपण साधना करायलाच हवी. साधसंगतजी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एवढंच सांगितलेलं आहे की ब्रह्ममुहूर्तावरती का उठायचं आणि रात्री लवकर झोपायचं आणि सकाळी लवकर उठायचं, त्याच्यामुळे काय फायदे होतात. आपले शरीर तर निरोगी राहतच, त्याचबरोबर आपलं मनही निरोगी राहतं आणि आपल्याला आपल्या आध्यात्मिक जगतामध्ये आपल्याला क्रांती साधता येते, आपल्याला यश मिळतं. त्यासाठी आपण पहाटेचं ब्रह्ममुहूर्तावरती उठलंच पाहिजे. आता या ठिकाणी मी इथेच थांबते. साधसंगतजी प्रेमाने बोलूया. धन्य निरंकारजी.